नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळेजण? एकदम मजेत ना? कसं आहे मित्रांनो, तुम्हाला तर मागं म्हणल्याप्रमाणे एक महिना मी बाहेर होतो आणि जरा मम्मी लईच मिस करत होत्या. सकाळी डायरेक्ट बोलत असताना मम्मी रडू आलं. मम्मी, मी एक महिनाभर नव्हतो, कसं वाटलं, कसं सांभाळलं हे घर?
अरे बाबा, <clears throat> आता चक्क 12 वाजल्यात तरी मला घराच्या बाहेर निघूशी वाटा तू आलेला आहे म्हणून.
हा. हा. हा, हा, हा.
नाही तर आम्ही म्हणजे घरात एखादा मुलगा किंवा मुलगी असल्यावर वेगळंच असतं.
हम्म. हा.
तो घरातच नाही, आम्ही काय पडलो की पडलो बाहेर. आणि त्याच्या नादाने समज तो काय म्हणत असतो, मला ही खायचंय, मला ती खायचंय. मग त्याच्या नादाने माणूस करतय खातय. आणि तो नसला की काल तर आम्ही 1 वाजता घरी आलो, सकाळच्या परी घासाला गेलो, जाऊ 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 म्हणून 1 वाजली डायरेक्ट आम्हाला घरी यायला.
मग चक्क तुम्हाला एक उदाहरण सांगतो, साधा सोपा. आईची माया किती असते. आमच्या घरात हुलगे होते, 8 दिवस झालं, त्यांना भाजी करायची होती. आता तुम्ही म्हणता काही बी का, ठीक आहे, पण शेतकरी आहे. 8 दिवस झालं मम्मीने हुलग्याची भाजी नाही केली. आज मी आल्याच्या नंतर केली, का तर मला आवडती म्हणून. आणि मला रोज फोन करायची, तू कधी येणार आहेस?
अरे आवडायला मग सगळ्यांना आवडती, पण त्यो नसताना आम्ही खात असताना मग नेमकं त्याचं ध्यान होतं ना.
हा.
त्यामुळं त्यो नसल्यामुळं आम्ही त्याचं जे आवडीचं आहे ते त्यो आल्यावरच आम्ही आज त्यो सांगतोय ते एकदम खरं आहे, त्यो आल्यावरच आम्ही हुलग्याची भाजी केली. मग मला सकाळी माझ्या मनाला इतकंही वाटलं की ते बिग बॉस मध्ये होता तेव्हा खाल्ल्याला दिसायचा, चिया प्यायला दिसायचा, असा दिसायचा टीव्हीला.
<laughs>
पण ह्यो शूटिंगला गेल्यावर आम्हाला दिसतच नाही ना.
बरोबर.
खाल्लंय का बाबा, फोनवरच म्हणायचं हा खाल्लंय.
<laughs>
अरे बाबा, त्याला खोकला येत होता जाताना, सर्दी न तीन झालती, गोळी घेतली का, हा घेतली. म्हणजे असं माणसाला बिग बॉस मध्ये गेल्यावर एवढी काळजी नव्हती वाटत की त्याच्या सोबतीला बरोबर हायत कोणीतरी.
हम्म.
पण हिथं म्हणजे आम्हाला दिसतच नाही ना की बाई हे नेमकं काय करतोय असं.
हम्म.
म्हणजे आता तेव्हाला वाटतंय मी लय मोठा झालोय, मी आता मला काही की नाही, पण आईचं एक मन असतं.
<laughs> कालच दम देत होती मम्मी मला, लय मोठा झालाय समजू नका, घरी आल्यावर का मार खाचीन.
हा, फोन केला त्याला तीन आता जगात भरपूर आहे तर काय मी माझी माई लेकाचं नातं सांगते की मी त्याला 10 वाजता एक कॉल केला आणि परत म्हणलं आता कामाला लागायची, काम उरकल्यावर 12 वाजता तो म्हणला सारखाच कमून फोन करी ती. पण मी मी हा
नाही म्हणजे काय झालं मित्रांनो, इव्हेंट चालू होता आणि इव्हेंटच्या गडबडीत होतो. काल मला इव्हेंट होता रांजणगावला.
हा ते म्हणला मम्मी सारखाच का फोन करी ती. तर मी त्याला लगेच सांगितलं बाबा माझ्या प्रकट शब्दात की बाबा तुला नाही गरज आमची, पण मला गरज आहे ना तुझी, म्हणून मी फोन केलाय. माझं तुला फोन असंच येत राहते. पुन्हा मुलांना कसं आहे, आपण फोन नाही ना केलं, आपण काय म्हणतो मुलं लय चिडत्यात चिडत्यात आणि आपण फोन करीत नाही तर मग त्यांना तशीच सवय लागती. तर माझं प्रत्येक आईला एक सांगणं आहे की तीच जरी वारंवार आपल्याला म्हणत राहिली की तुमचं काय कारण आहे आम्हाला फोन करायचं, कमून फोन करता, पण आपण आपलंही सोडायचं नाही.
<laughs> बरोबर आहे,
आपण त्यांना फोनच सारखं टॉर्चर करीत राहायचं, म्हणजे मुलं कधीच दूर जात नाही.
बिघडत नाहीत.
बिघडत नाही.
नाही तर त्यांना काय वाटतं, आपण कॉल केला, त्यांच्या मनाला काय वाटतं, आपल्याला घाबरत्यात बरं का, आता परत कॉलच यायचा नाही. पण आपण सारखा कधीत राहायचं, आपण आपलं ही सोडायचंच नाही. का
आईची एक वेडी माया वेगळीच असते.
तर आपण कशासाठी करतो?
ज्यांना आई त्यांना आईचं महत्व कळतं बघा.
आता तुम्ही एका शब्दा वाचूनच ऐकलं, हुलगा आम्हाला काय आवडत नाहीत का, पण त्याला आवडत म्हणून आम्ही ती करीत नाही. तर मग आपल्याला काय,
म्हणजे मी असल्यावरच करीत माझ्या आवडीच्या भाज्या.
आपल्याला काय ते फक्त फोन करण्यापुरता अधिकार नाही काय? त्यांनी जरी सांगितलं की तुम्ही फोन करायचा नाही तरी आपण उलट चिडून करायचा. म्हणजे हा माझं एकच सांगणं आहे प्रत्येक आईला, त्यांनी म्हणले ना फोन नका करू तर आपण उलट चिडून फोन करायचा.
<laughs>
का नाही करायचा? त्यांना तर वाटतं ना ही चांगलीच घाबरत्यात आपल्याला. आपला तेवढा अधिकार आहे, आपण फोन करायचाच.
मुलांवरती विश्वास ठेवला पाहिजे.
हा मुला, अरे बाबा विश्वास ठीक आहे, पण तुम्ही सांगा ना की अर्ध्या तासाने यायचं असलं तर सांगा तुम्ही की आम्हाला 40 मिनिटं लागत या.
बरोबर.
एक आई तेवढं 10 मिनिटं पोटात घेऊ शकते ना.
म्हणजे आज मित्रांनो एक उदाहरण सांगायचंय मला.
हा
आमच्या मातोश्री काय म्हणत होते, भावा म्हणजे मला म्हणत होते भले 2 कार्यक्रम तू कमी घेत जा, पण आठवड्याच्या आठवड्याला मात्र घरी येत जा, एवढा टप्पा देत नको जाऊ. आमच्या मम्मी कालपासून म्हणजे 8 दिवस झालं तू आधी घरी ये घरी ये. आणि तुम्हाला तर माहिती माझी तब्येत ती कशी असते, नाजूक असते, त्यामुळं आणि पुण्याला जाताना थोडा खोकला येत होता, त्यामुळं आमच्या आईला जास्तच काळजी लागत होती. मग मी पुण्यातले काही कामं पेंडिंग ठेवले आणि आधी घरी आलो. तर आज आमच्या आईंना एकदम खुश वाटते, जरा भावनिक झाल्यात, कारण एक जरी असलो तरी तशा मनाने लय कणखर आहेत त्यांना केलं म्हणजे अजून काय आमचा लाड करीत नाहीत, आहे का नाही मम्मी?
अरे सगळ्या जनतेला दिसतंय लाड आहे का नाही यासाठी.
<coughs>
ते जरी मनातून म्हणत असला लाड करीत नाही, ते मग वारंवार म्हणतो की
नाही, प्रेमाचा लाड करतात, आदर करतात,
पुरींच्या वरच लाड आहे. पण माझ्या मनाला एक वाटतं ना की आता पुरींचा लाड्याला पुरी गेल्या ज्याच्या त्याच्या घरी, ज्याचं त्याचं जोडीदार झाल्यात लाड कराय, लाड करायला तेच आहे, पण रागून बी लाड त्याच्यावरच करणार आणि गोड बोलून बी राग त्याच्यावरच करणार.
बरोबर आहे.
मी रागवले तरी त्याच्यावर लई रागवते. असं काय तुम्ही समजू नका की महाराष्ट्राचा Chota pudari आहे, पण ती Chota pudari महाराष्ट्राचा Chota pudari, पण मी त्याला रागावल्यावर मी म्हणजे असं हा
म्हणजे अजून बी आम्ही मार खातो. पण माझी सर्वांना एक व्हिडिओ, हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना एकच विनंती, ज्यांना कुणाला आईबापाचा कॉल येत असेल त्यांनी कृपया रागू नका, कारण बरेच जण असे आहेत की त्यांना आईबापाचा कॉल येण्यासाठी ते तरसत असतात आणि त्यांना आईबापाचा कॉल येत नाही.
चांगली बोलते मी त्याला बोलताना.
आई वडिलांना आपण आपला लाख मोलाचा वेळ न देता आला तरी आपले 10 मिनिट का होईना त्यांच्यासोबत शेअर करत जा, त्यांच्यासाठी वेळ काढत जा, कारण आपली संपत्ती जे काय असेल ते आई वडीलच असेल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खास आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा आणि सबस्क्राईब करा एका motherसाठी. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद.
थांब थांब थांब.